नमस्कार मित्रांनो, सरकारने नवीन योजना सुरू केली आहे. यामध्ये तुम्हाला 9,90,000 रुपये मिळू शकतात. केंद्र सरकारने राष्ट्रीय खाद्यतेल अभियान तेलबिया अंतर्गत शेतकऱ्यासाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज सांगणार आहे तुम्हाला कोणाला मिळणार आहे अनुदान, पैसे किती मिळतील, अर्ज कुठे करायचा आणि या योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागतात ते बघू. तर सर्वप्रथम बघू मित्रांनो, योजना काय आहे. मित्रांनो, केंद्र सरकारला देशात तेलबियाचे उत्पादन वाढवायचे आहे आणि बाहेरून येणारे खाद्यतेल कमी करायचे आहे. म्हणून सरकारने योजना सुरू केली आहे. राष्ट्रीय खाद्यतेल अभियान तेलबिया या योजनेअंतर्गत आता थेट वैयक्तिक शेतकऱ्याला पैसे दिले जाणार आहेत. तर या योजनेसाठी किती अनुदान मिळणार आहे ते बघू. जर तुम्ही खालीलपैकी काही करत असाल, तेलबिया प्रक्रिया युनिट, लहान किंवा मध्यम तेल प्लॉट टाकत असाल, तेलघाणा करत असाल किंवा गोदाम किंवा साठवण सुविधा करत असाल, तर सरकार तुम्हाला या योजनेमध्ये प्रकल्प खर्चाच्या 33% अनुदान किंवा जास्तीत जास्त 9,90,000 रुपये तुम्हाला देण्यात येणार आहेत. उदाहरणार्थ, जर तुमचा प्रकल्प 20 लाख रुपयाचा असेल तर तुम्हाला सुमारे 6,60,000 रुपये अनुदान मिळू शकते. आधी आणि आता काय फरक आहे या योजनेमध्ये ते बघू. आधी ही योजना फक्त संस्था, कंपनी, FPO यांच्यासाठीच होती, पण आता ही योजना वैयक्तिक शेतकरीही अर्ज करू शकतो या योजनेसाठी. हा बदल शेतकऱ्यासाठी खूप मोठा आणि फायदेशीर आहे. तर या योजनेमध्ये कोण पात्र आहे ते बघू. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही शेतकरी असला पाहिजे, जमीन स्वतःची किंवा भाड्याने घेतलेली असली पाहिजे, प्रकल्प तेलबिया प्रक्रियेशी संबंधित असावा, बँक खाते असणे गरजेचं आहे तुमचं. तर कोणत्या बाबींना अनुदान मिळणार आहे या योजनेमध्ये? सरकार खालील गोष्टीसाठी पैसे देत आहे या योजनेमध्ये: तेलबिया प्रक्रिया युनिटसाठी, तेल काढण्याचे प्लॉटसाठी, तेलघाणा केंद्रासाठी, गोदाम व साठवणी सुविधा केंद्रासाठी आणि काढणी पश्चात उपकरणे याच्यासाठी अनुदान दिलं जाणार आहे. तर या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा ते बघू. अर्ज करण्यासाठी तुम्हाला MahaDBT portal म्हणजेच वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल आणि अर्ज ऑनलाईन करायचा आहे. जवळच्या CSC सेंटरवरूनही तुम्ही अर्ज करू शकता, म्हणजेच कम्प्युटरवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर कोणती कागदपत्रे लागतात या योजनेमध्ये ते बघू. अर्ज करताना खालील कागदपत्रे तयार ठेवा: आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, जमिनीचा कागद, बँक पासबुक, शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच आधार कार्ड, प्रकल्पाचा अंदाजपत्रक म्हणजेच प्रोजेक्ट रिपोर्ट, आवश्यक स्थानिक परवानग्या लागतात. तर मित्रांनो, जर तुम्ही तेलबिया पिकवत असाल किंवा तेलबिया प्रक्रिया व्यवसाय सुरू करायचा विचार करत असाल तर ही योजना सोन्याची संधी आहे. हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.